नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना माझ्या मेसचे डब्बे मी कसे बनवते आणि माझी उडणारी धांदल ही सगळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि खरं तर आहे ना मेसचे डबे आहेत ना मी अक्षरशः आहे ना एक एक तासामध्ये ना आरामात होतात आणि थोडीशी आहे ना पूर्वतयारी करून घेतली ना तर अगदी झटकीपट होतो हा स्वयंपाक. आणि मेसचे डबे बनवत असताना मी यामध्ये ना अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, त्या टिप्स वापरून जर तुम्ही पोळी किंवा भाज्या आणि जी पातळ रस्सा भाजी जर बनवली ना खूप मस्त लागती, नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या चवीची आहे. तर सुरुवात करूया. तर इथं बघा रस्सा भाजी बनवण्यासाठी ना कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आणि सुरुवातीला आहे ना जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. जिरं आणि मोहरी चांगलं फुललं ना की यामध्ये ना कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा आहे ना लालसर करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर ही आलं लसणाची पेस्ट आहे ना मी शक्यतो घरीच बनवते. विकतच्या आलं लसूण पेस्टचं बघा थोडासा वेगळा वास येतो आणि भाजीला आहे ना त्याची टेस्टसुद्धा वेगळी लागते. यामध्येच आहे ना बारीक चिरलेला टोमॅटो घातला आणि टोमॅटो लवकर मऊसूद होण्यासाठी चवीनुसार मीठ घालून टाकलं. आता सुक्या मसाल्यांमध्ये बघा अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धनेपूड घातली आणि 1 चमचा आहे ना आमचं घाटी मसाला म्हणजे लाल तिखट घातलेला आहे. आणि हा मसाला आहे ना घालून चांगल्या परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना शेवगाच्या शेंगासुद्धा घालून घेतल्यात. शेवगाच्या शेंगा अशा आहेत ना मसाल्यामध्ये परतून घेतल्या ना तर तो मसाला आहे ना शेवग्याच्या शेंगाच्या आतपर्यंत जातो. आणि जरी आहे ना एखाद्या वेळेस शेवग्याच्या शेंगेला चव नसेल किंवा अगदीच पंचट पंचट लागते तर त्यावेळेस आहे ना ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. आता चांगलं असं मसाल्यांमध्ये कोट करून घेतल्यानंतर यामध्ये ना पाणी घालून घेणार आहे. तर तसंही मेसचं जेवण जे असतं ना थोडंसं जास्त प्रमाणात बनवावं लागतं मला, कारण घरामध्ये सुद्धा तेच चालतं आणि बाहेर सुद्धा मी डबे तेच देते. पाणी घालून घेतल्यानंतर आहे ना यामध्ये अगदी थोडंसं आहे ना मी चिंच घातलेली आहे, तर तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. यामध्ये ना भिजवलेली तुरीची डाळ घालून घेतलेली आहे. आणि मी इथं साहित्य काय वापरले हे काय मला तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही, कारण सकाळची माझी डब्यांची गडबड होती. आणि तुरीची डाळ घालून घेतल्यानंतर झाकण ठेवले आणि अगदी मीडियम हीटवर आहे ना ही भाजी चांगली शिजवून द्यायची, उकळी काढून घ्यायची आहे त्याला. आता तोपर्यंत आहे ना दुसऱ्या भाजीची तयारी करते. तर त्यासाठी आहे ना सुरुवातीला एक भांडं ठेवलेले आणि त्यामध्ये ना तेल घालून आहे ना फक्त मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये ना ठेचलेला लसूण घालायचा आहे. आणि खरं सांगते, ठेचलेला लसूण आहे ना तुम्ही मटकीच्या भाजीला जर घातला ना तर त्याचा सुगंध खूप छान येतो. शिवाय मटकीची भाजी आहे ना काही वेळेला अगदी गोड लागते तर ती गोडसुद्धा लागत नाही आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते त्याची. आता यामध्ये ना मीडियम साईजचा आहे ना कांदा घालून घेतलेला आहे आणि कांदा आहे ना चांगला असा परतून घेतलेला आहे. तर बघा सुकी भाजी बनवायची होती मला आणि त्याची चव आहे ना ती सुद्धा आहे ना अगदी गोड बनवायची नव्हती, म्हणून सुरुवातीला मी इथं कांदा भाजून घेतला. आणि कांदा घातल्यामुळे ना भाजीची टेस्ट छान लागते. आणि सुक्या भाजींना आहे ना ज्यावेळेस उसळी बनवतो आपण तर त्यावेळेस आहे ना कांदा घातला ना तर ती भाजी मिळून सुद्धा येते. आता यामध्ये एक टोमॅटो घातला, चवीनुसार मीठ घातलं आणि टोमॅटो आहे ना चांगला असा मऊसूद करून घेतला. त्यामध्येच एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेले आणि आलं लसूण पेस्ट आहे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा असेल ना तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. नाहीतर मग काय होतं ना आले लसणाचा सुगंध आहे ना त्या भाजीला लागतो थोडासा उग्रस. आता यामध्ये ना एक चमचा साठवणीचा मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाला चांगला मिक्स करून घेतला आहे आणि यामध्ये ना मोड आलेली मटकी घालून घेतलेली आहे. आता ही मोड आलेली जी मटकी होती ना ती मी घरीच मोड आणलेली आहे. त्याला मी शक्यतो आहे ना कडधान्य मोड आलेले बाहेरून वापरतच नाही, घरातलेच मोड आलेले धान्य वापरते. आणि याला आहे ना खूप छान असे मोड आलेले आहेत आणि जितके चांगले मोड येतात ना कडधान्यांना त्याला एक वेगळा सुगंध आणि वेगळी चवसुद्धा छान लागते. आता हे मसाल्यांमध्ये छान असं परतून घेतलेली ही मटकी, यामध्ये ना अगदी थोडासा आहे ना पाण्याचा हपका देते आणि आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आहे ना झाकण लावून आहे ना एक 5 मिनिटाची फक्त वाफ काढून द्यायची आहे. त्याच्यामुळे ना वाफेवरची मटकी त्याचा सुगंध आणि सुवास खूप छान येतो. आणि मटकी आहे ना अगदी मीडियम हीटवर आहे ना चांगली शिजवून सुद्धा घ्यायची. आता इथं परातीमध्ये ना मी बघा गव्हाचं पीठ काढून घेतलेले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आणि थोडंसं तेल घालून घेतलेले आणि अगदी अर्धी वाटी आहे ना दूध घालून घेतलेले. तर दूध घातल्यामुळं काय होतं ना ज्या पोळ्या होतात आपल्या त्या अगदी छान, जरी तुम्ही आहे ना मेसवाले जे असतात म्हणजे खाणारे जे डबे असतात ना ते जरी दुपारी जेवणारे असतील ना तरीसुद्धा आहे ना पोळ्या अगदी मऊसूद राहतात, अगदी कापसासारख्या होतात. आणि इथं आहे ना तुम्ही कुठलाही गहू वापरू शकता, पण पद्धत जर ही ठेवली ना तर तुमच्या पोळ्यात ना अगदीच संध्याकाळपर्यंत मऊसूद राहतील. आणि थोडंसं आहे ना तेल लावून आहे ना हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मी आहे ना किमान अर्धा तास तरी आहे ना चांगलं मुरवत ठेवणार आहे. जितकं पीठ चांगलं मुरतं ना तितक्याच पोळ्या बघा जास्त मऊसूद होतात. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल, चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आता बघा भाजीला आहे ना, रस्सा भाजीला उकळी आलेली आहे आणि हलक्याशा आहेत ना शेंगा शिजायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये ना फक्त 2 चमचे शेंगदाण्याचा कूट म्हणजे दाण्याचा कूट घालून घेतला आणि कवर लावून आहे ना परत मीडियम हीटवर ही शेवग्याची शेंग चांगली शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत बघा मटकीतलं पाणी सगळं आटलेलं आहे आणि मटकीची भाजी आहे ना छान अशी सुवासिक तयार झालेली आहे. आणि खरं सांगते, जो मसाला मी यामध्ये वापरला होता ना मटकीच्या भाजीमध्ये, मस्त झाली मटकीची भाजी आणि झाकण उघडलं ना की त्याचा सुगंध यायला सुरुवात झाली. तर तुम्ही या अगोदर जर कधी आहे ना बिना पाण्यामध्ये जर मटकी केली नसेल ना तर एकदा करून बघा, खूप छान लागते आणि शिजण्याचा आहे ना अजिबात प्रश्न नसतो. मटकी वाफेवर सुद्धा छान शिजली जाते. आता मटकीची भाजी करून तयार झालेली आहे. तोपर्यंत आहे ना इकडच्या साईडला बघा पीठ सुद्धा छान असं मुरलेलं आहे आणि पीठ एकदा आहे ना परत मळून घेणार आहे मी हाताने, म्हणजे काय होईल पीठ छान असं एकसंध होईल. आणि यातले ना अगदी छोटे छोटे असे गोळे काढून घेणार आहे. तर इथं मी बघा पीठ थोडंसं कमी प्रमाणामध्ये मळलं, कारण काही जणांना पोळ्या पाहिजे होत्या तर काही जणांना आहे ना भाकरी पाहिजे होती, म्हणून पोळ्याचं पीठ थोडंसं कमी मळलं होतं. आता इथं ना मी चपाती ज्या पद्धतीने मी पोळी बनवते ना ती पद्धत तुम्हाला दाखवते. तर एक गोळा काढून घेतला आणि गोळा आहे ना चांगला असा त्याची पोळी थोडीशी मोठी लाटून घ्यायची. तेल छान असं भरपूर लावायचं पोळी लाटत असताना, त्याच्यामुळे ना वरतून तेल कमी लावायला लागतं आणि पोळी आहे ना अगदीच पांढरी दिसत नाही बघा. आता याच्यात ना 3 घड्या करून घ्यायच्यात आणि थोडंसं पीठसुद्धा लावून घ्यायचंय. त्याच्यामुळे ना पोळीला आहे ना पदरसुद्धा खूप छान सुटतात आणि जितके चांगले पदर पोळीला सुटतात ना तितकीच पोळी बघा जास्त वेळ मऊसूद राहते. आता ही पोळी आहे ना जितकी पाहिजे तितकी तुम्ही पातळसर लाटून घेऊ शकता. आणि मी आहे ना या अगोदरसुद्धा आहे ना पोळी कशी लाटायची हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही शेअर केलेला आहे, तो सुद्धा जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता इथं बघा अगदी मस्त पातळसर पोळी लाटून घेतलेली आहे आणि एका साईडला आहे ना तवा गरम करायला ठेवला. तर माझा ॲल्युमिनियमचा तवा आहे, पोळी त्याच्यावर टाकल्यानंतर लगेच चिटकू शकते, म्हणून मी थोडंसं तेल लावून घेते आणि त्याच्यामुळे ना पोळी अगदी पटकन उलटायला सुद्धा येते. आता बघा पोळी छान अशी फुगायला सुरुवात झालेली आहे आणि जितकी छान अशी पोळी फुगली जाते ना तितकेच त्याला आहे ना आतून पदर छान असे सुटले जातात. तर ही पोळी बनवत असताना मी कुठले गहू वापरले किंवा पोळी बनवत असताना आहे ना ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्यात ना ह्या टिप्सनी जर तुम्ही ही पोळी जर बनवली ना कुठल्याही गव्हाची तर तुमची पोळी अगदी संध्याकाळपर्यंत अशीच मऊसूद राहील. कुठलाही डबा किंवा आपण काही वेळेला काय करतो, कपड्यामध्ये रॅप करून किंवा टिश्यू पेपरमध्ये रॅप करून पोळ्या ठेवून देतो, जेणेकरून त्या संध्याकाळपर्यंत मस्त अशा नरम राहिल्या पाहिजेत. पण या पद्धतीने जर तुम्ही पोळी बनवली ना तर तुमची पोळी आहे ना संध्याकाळपर्यंत अशीच मऊसूद राहील. आणि दुसरीसुद्धा पोळी बघा माझी करून झालेली आहे आणि इथं आहे ना मेसचे डबे जवळजवळ करून तयार झालेले आहेत. आता माझी सकाळची गडबड असते ती मेसचे डबे भरण्याची. आणि तुम्ही तोपर्यंत आहे ना मला तुम्ही सांगा की तुम्ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवता किंवा तुमच्या भागामध्ये कशी बनवली जाते, मला कमेंट करायला विसरू नका. आता इथे एका साईडला बघा सगळ्या पोळ्या करून झालेल्या आहेत आणि मी आहे ना जी रस्सा भाजी बनवली होती ना त्यामध्ये थोडंसं कोथिंबीरसुद्धा घातली होती. तर कोथिंबीर मला तुम्हाला दाखवणं काय शक्य झालं नाही. आणि एक शेवग्याची शेंग काढून घेते आणि शेवग्याची शेंग बघा छान अशी शिजलेली आहे, रस्सा भाजी करून तयार झालेली आहे. एका साईडला डबेसुद्धा भरून घेतले. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया.